आज आपण कुकरमध्ये झटपट होणारी डाळ करत आहोत. त्यासाठी लागणारी डाळ धुवून घेतली. ही एक वाटी डाळ धुवून घेतलेली आहे इथे. त्याला लागणारी मिरची हिरवी, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, आलं चिरून घेतलेलं बारीक आणि कोथिंबीर, मीठ, हळद. कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालायचे. तेल घालून झाल्यावरती त्याच्यावरती मोहरी घालूया, एक चमचा, एक चमचा जिरं. आधी त्याच्यावरती लसूण घालूया. लसूण थोडंसं ब्राऊन होत आलं की त्याच्यावरती मिश्रणाच्या डब्यातला एक चमचा जिरं घालूया. त्याच्यावरती एक चमचा हिंग घालूया. आणि त्याच्यावरती कढीपत्ता घालूया. थोडंसं मिक्स करूया. कढीपत्त्याच्या नंतर लगेच मिरची घालूया. मिरची झाल्यानंतर त्याच्यावरतीच आलं घालूया बारीक चिरलेलं. आता ही डाळ जी धुवून ठेवलेली आहे ना ती घालूया. डाळ छान अशी परतवून घेऊया. डाळ चांगली परतून झाल्यानंतर मिश्रणाच्या डब्यातला एक चमचा हळद घालायची आहे, ती परतून घेऊया. आणि मग त्याच्यावरती हा टोमॅटो आणि कांदा चिरलेला आहे ना तो घालूया. कांदा हा कच्चाच घालायचा आहे, तेलावर नाही घालायचा, डाळीवरती घालायचा. छान अशी मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यात 2.5 ग्लास आहे ना पाणी घालायचं आहे. हे बघा, हा ग्लास आहे ना तो 2.5 ग्लास घालायचा आहे. पाणी घातल्यानंतर 2.5 ग्लास पाणी घातल्यानंतर मीठ घालूया आणि छान असं मिक्स करून कोथिंबीर घालायची नाहीये, कारण कोथिंबीर घातलं तर कलर चेंज होईल डाळीचा. आता कुकरला झाकण लावून 3 शिट्या घ्यायच्यात आपल्याला. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर उघडूया. ही बघा आपली डाळ तयार आहे. आता ह्यात कोथिंबीर घालून एक उकळी काढूया.
ही पहा, कुकरची आपली झटपट डाळ तयार आहे. डाळ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.